हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Slide. स्लाइडचा मराठीत अर्थ घसरत जाणे, घसरवणे, घरंगळणे, नकळत घसरगुंडी होणे, हळूच न दिसता येणे किंवा जाणे, सटकणे, गुरफट जाणे, अडकत जाणे, घसरण, उतरण, पतन, घसरगुंडी, पारदर्शिका किंवा सरकचित्र होत आहे. स्लाइडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The drawers slide in and out easily. दुसरा वाक्य आहे, You can slide the front seats forward if necessary. तिसरा वाक्य आहे, You can't slide out of the punishment. चौथा वाक्य आहे, Interest rates are beginning to slide. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.